नमस्कार पत्रकार बंधू, मी आज महावितरणच्या विरोधात उपोषणाला बसलेलो आहे. ते भूमिगत विद्युत वाहिनीच्या कामाच्या संदर्भात जो झालेला भ्रष्टाचार आहे त्या कामाच्या संदर्भात मी बसलेलो आहे. आणि मी दिनांक 28/10/2025 रोजी प्रथम माहितीचा अधिकार मी महावितरण कार्यालयात दिला. त्यानंतर तिथे अतिरिक्त कार्यकारी अभियंता बोयने साहेब म्हणून यांनी मला संपूर्ण उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहेत. आणि त्यानंतर मी माननीय अधीक्षक अभियंता माने साहेबांना भेटलो, तर माने साहेबांनी मला प्रथम अपील करण्यासाठी सांगण्यात आलं. त्यानंतर मी कार्यकारी अभियंता श्री बाबरेकर यांना प्रथम अपील केलं. प्रथम अपील केल्यानंतर माहिती देणं मला अपेक्षित होतं, परंतु माहिती न देता माझ्याकडे डायरेक्ट सुनावणीचं पत्र आलं. मला सुनावणीसाठी त्यांनी बोलवलं. सुनावणीसाठी मी गेलो असता बाबरेकर साहेबांनी सुनावणी घेतली. त्याच्यामध्ये बरंचसं काही उलगडा थोडाफार करण्यात आला. आला म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की मला थोडंसं त्याच्यापासून वेगळं करण्यात आलं. परंतु मी साहेबांना विचारलं की मला माहिती आवश्यक आहे, तर साहेबांनी सुनावणीमध्ये 10 दिवसात माहिती देतो म्हणून सांगण्यात आलं. पण अद्याप काय मला माहिती आली नाही. ते माहितीचं पत्र त्यांनी दिलेला आदेश हा आहे की 10 दिवसात माहिती देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं, परंतु तत्पर्यंत मला काही कुठल्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. आणि त्यांनी जे केलेलं काम आहे त्याचे हे फोटो आहेत. हे जे पिलर पिलर लावलेले आहेत ह्याच्यामध्ये कुठेही विद्युत वाहिनी टाकलेली नाही आहे. याची दुर्दशा बघा काय झालेली आहे. ही एवढी दुर्दशा होऊन सुद्धा या लोकांचं लक्ष नाही. म्हणजे पूर्वता म्हणजे सांगण्याचा उद्देश की हे कामच झालेलं नाही आहे. या कामाची बिलं फक्त यांनी आपापसात वाटून घेतली की काय, असं माझा यांच्यावर आरोप आहे आणि संशयसुद्धा आहे. परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की 2018ला हे काम पूर्ण झालं, 2022ला ते संपूर्ण कंप्लीट झालं. त्या काळात मान्य कार्यकारी अभियंता शिवतारे साहेब होते. शिवतारे साहेबांनी हे काम कशा प्रकारे करून घेतलं आणि कुठं कसं केलं आणि कुठे केलं हे फक्त त्यांनाच माहीत असेल. बाबरेकर साहेब किंवा बोयने साहेब मला विचारतात की हे काम कुठे झालंय, कोणी केलंय, याची आम्हाला माहिती द्या. जर हे काम तुमच्या विभागातून झालंय तर त्याची माहिती तुम्ही माहिती अधिकारी कार्यकर्त्याला मागताय. मग माहिती अधिकाऱ्यांनी तर जर माहिती असती तर तुम्हाला कशाला माहिती अधिकार दाखल केला असता? ही अशा प्रकारची उडवाउडीची उत्तरं जी केलेली आहे, माझं म्हणणं या कार्यकारी अभियंता जो कोणी काम केलं असेल किंवा आत्ता जो <clears throat> सध्याच्या स्थितीत जो आहे यांच्यावर कारवाई होण्यात यावी. हे माहिती अधिकार हा वेळ काढूपणा म्हणून त्यांनी घेतलाय की काय असं माझं त्याच्यावर आरोप आहे. आणि या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी साटालोटं करून हे संपूर्ण पैसे, जी योजना सरकारने आणली होती दीनदयाल उपाध्याय ग्रामज्योती योजना व IPDS, या योजनेचे संपूर्ण पैसे यांनी वाटून मिसळून खाल्लेले असा माझा आरोप आहे. कारण ह्यांच्याकडे माहिती कुठल्याही प्रकारची नाही. साधी वर्क ऑर्डर ठेकेदाराला दिलेली नाहीये, बाकीचं वर्किंग एस्टिमेट वगैरे तर लांबच राहिलं, तर ते सुद्धा हे आपल्याला देऊ शकत नाहीये. ज्यांच्या कार्यालयातून हे काम निघतं त्यांच्याकडे ही माहिती उपलब्ध नाही. याचा अर्थ ह्याच्या मागे झालेला भ्रष्टाचार लक्षात येईल. आणि या लोकांच्या सेवेसाठी केला होता. जी या ओव्हरहेड लाईन होत्या, जेणेकरून कुठे झाडं लागायची, कुठे स्पार्किंग व्हायची, कुठे शॉर्ट सर्किट व्हायचे, कुठे पक्षी मरायचे, हे कुठेतरी कमी व्हावं म्हणून ही भूमिगत विद्युत वाहिनीचं काम चालू केलं होतं. पण हे भूमिगत विद्युत वाहिनीचं काम चालू कशासाठी केलं? या ठेकेदाराचे पैसे भरण्यासाठी की अधिकाऱ्यांचे स्वतःची घरं भरण्यासाठी, हा मला संशय आहे. आणि आज सगळ्यात बघायला गेलं तर अजूनही ओव्हरहेड लाईन तशाच आहेत. अंडरग्राऊंड वाहिनीचं काम झालंय म्हणतात, पण ते दिसण्यात येत नाहीये. आणि ह्याचे पेपर अजून कोणाकडे आहेत हेच यांना माहीत नाहीये. तो म्हणतो कधी झालं मला माहीत नाही, तो म्हणतो कधी झालं. मग हे माहिती कोणाला आहे? हे ऊर्जा मंत्र्यांना माहिती आहे की काय? त्यांना विचारायला जावं लागेल की काय मला? हा, आणि ह्यांचं वेळ काढून मला तुम्ही कोकण खंडपीठात जा, तिथे राज्य माहिती आयोगात जा, तिथे जाऊन तिथे 2023ची केस चालू आहे, 2026ची केस कधी लागेल साहेब आमची? तोपर्यंत आमचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं मला हवेत. आणि या हायवेच्या कामाच्या वेळेस सुद्धा यांनी बरेचशा विद्युत वाहिन्या, ट्रान्सफॉर्मर, पोल जे काढून ठेवलेले आहेत त्याची रजिस्टरला नोंदणी कुठे आहे, ते ऑफिसला आले आहेत की बाहेरच्या बाहेर भंगारात गेलेत, याचा सुद्धा प्रश्न मला पडलेला आहे. परंतु ह्या सर्व जो झालेला घोटाळा आहे, हा झालेला जो भ्रष्टाचार आहे, याची माहिती मला मिळावी. आणि आज मी ह्यासाठी उपोषणाला बसलो होतो, पण माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस प्रशासन यांनी विनंती केली की तुम्ही सध्या उपोषण थांबवा, आचारसंहिता आहे, निर्बंध बसलेले आहेत, म्हणून मी त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आजचं उपोषण स्थगित करीत असून हे उपोषण माझं 7 तारखेनंतर पुन्हा सुरू होईल आणि ते कायमस्वरूपी आमरण असेल. जोपर्यंत ह्या भ्रष्टाचाराचा उघड होत नाही आणि याची सखोल चौकशी होत नाही, याच्यावर कुठल्याही प्रकारची समिती बसत नाही, तोपर्यंत मी उपोषणावर उठणार नाही. आणि जोपर्यंत मला ह्याचा न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही, हे आज मी कथित करतोय. मी उपोषणाला बसण्याच्या आधी मी माझं उपोषणाचं पत्र माननीय कार्यकारी अभियंता तसेच माननीय जिल्हाधिकारी, मुख्य अभियंता महाराष्ट्र वितरण आणि अधीक्षक अभियंता यांना पूर्वकल्पनेने मी दिलेलंच होतं. तरीसुद्धा मी उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी मला पत्र पाठवलं होतं की उपोषणाला बसू नका, परंतु हा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी मला उपोषणाला बसणं गरजेचं होतं. पण आज बसल्यानंतर कुठलाही अधिकारी माझ्यापर्यंत पोचलेला नाही आहे. माझ्या समोरून गेले पण माझ्यापर्यंत विचारणा करायला आलेला नाही आहे. आणि परस्पर थेट त्यांनी पोलिसांना जाऊन पत्र दिले की असा असा माणूस आमच्या इथे उपोषणाला बसलाय, त्यांना उपोषणावरून उठवा.